नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण ना दह्याची कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी इथे कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची, गाजर, काकडी, पाव चमचा मीठ घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचं. आणि इथे बघा अर्धी वाटी असं दही घेतलेलं आहे. बघू शकता दही एकदम घट्ट आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपण अशी कोशिंबीर करून खाऊ शकतो, चवीला खूप छान लागते. बघा इथे जिरे पावडर घेतलेली आहे, चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता. थोडीशी अशी कोथिंबीर, भरपूर अशी इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पोट आपलं थंड राहावं आणि जेवणामध्ये तुम्ही अशी कोशिंबीर करून खाऊ शकता. रोज दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही अशी कोशिंबीर करून खाऊ शकता, चवीला खूप छान लागते. बघा किती सुंदर दिसते ना कलर, छान असं. आणि काकडी पण घेतलेली आहे बरं, तुम्ही किसून पण घेऊ शकता, शिवाय यामध्ये तुम्ही बीट पण घेऊ शकता. बीटाने पण छान अशी कोशिंबीर लागते आणि बीटामुळे कसं कलर पण छान येतो आपल्या कोशिंबीरीला. पाहू शकता तुम्ही, इथे तुम्ही चाट मसाल्याचा पण वापर करू शकता. हे बघा इथे छान अशी झटपट आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. कोणाकोणाला आवडते कोशिंबीर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.